तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
शिरोळच्या दत्त कारखान्याची निवडणूक चोवीस जुलैला होणार, पंचवीस जुलैला मतमोजणी. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक चोवीस जुलै रोजी होणार आहे. चोवीस जुलै रोजी मतदान तर पंचवीस जुलै रोजी मतमोजणी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे कार्यक्षेत्र एकशे दहा गावात असून यामध्ये बेळगाव जिल्ह्यातील तीन तालुक्यांचा समावेश आहे. सुमारे पस्तीस हजार सभासदांचा मल्टीस्टेट कारखाना म्हणून श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याकडे पाहिले जाते. उत्पादक सभासदामधून एकोणीस व बिगर उत्पादक आणि संस्था सभासद गटातून दोन अशा एकूण एकवीस जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. पक्की मतदार यादी नऊ जुलै रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. सोळा ते सतरा जुलै दरम्यान अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. मतदान चोवीस जुलै रोजी होणार असून पंचवीस जुलै रोजी मतमोजणी होणार आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.